नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6 वाजले त्या. आता अंगण झाडून घेते सगळं आता स्वच्छ. अंगण झाडून परत मग गुरांकडे जाते गुरांचं बघायला. अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतले, कचरा कचरा गोळा केलाय. आता ह्यातला अंगणातला कचरा भरते आणि आधी म्हशीची धार काढून घेते, कारण दूध संपले कालचं. पोरांना सकाळ सकाळ शाळा असते, दूध लागतं. आधी धार काढून घेते. आता धार काढून परत मग शेण उचलते गुरांखालचं. गुरांची झाडलोट करून गुरांना आता गवत टाकले खायला. आणि आज सकाळ सकाळ सूर्य उगवलाय. काल कसलंच ऊन पडलं नव्हतं. बाल्या, उरकलं का शाळेत जायला? उरकलं? जेवण केलं का? बर. शाळा आता वाट बघत बसले ते, आम्हाला मका कधी टाकते ती. आता शेळ्यांना मका टाकते खायला. कागदावर पसरवून मका टाकले सगळ्या शेळ्यांना. चला आता सकाळ सकाळ ऊन आहे तर आता आंघोळ ती उरकून घेते माझं आणि कपडे धुवून घेते पटकन, म्हणजे वाळतील कपडे. आंघोळ ती झाली माझी आणि कपडे आणले आता सगळे धुवायला. कपडे धुवून घेते आता.
कपडे धुवून झाले ते सगळे. आता इथं शेळ्यांना वैरण आणली, शेळ्यांना वैरण टाकते आधी. पाट्यात पाणी लावले, गुरं पाणी लावून घेते आता. म्हैस आणली पहिल्यांदा पाणी पाजायला. एक 5 मिनटं झालं म्हैस पाणी पिते. पाटी सगळे संपवत आणली आणि नळ चालू पण आहे. एवढी ताणजली सकाळ सकाळ. ते पाणी चल झालं वाटतं आता प्यायचं. त्यानं अजिबात पाटीत पाणी थोडंसं शिल्लक ठेवलं नव्हतं. 2 मिनटं दम खाऊन अजून परत प्यायला लागली पाणी. म्हशी पाणी लावून तिकडं चिचाखाली बांधल्या सावलीला आणि गाईला इथंच ठेवले. काय ऊन नाही कसलंच, त्यामुळं गाय इथंच राहून देते. 10 वाजले ते आणि इकडं गोरं पाणी लावून खाली आले मी. आता बरंच वेळ झालं, तासभर झाला आले ते. वेल उपटून टाकले ते. आता शेंगा काढायचे ते आजपासून. किती सारं धरलं ते एकदम तीन तीन पाट्या आणल्या ते. आता मी आता पाट्या ठेवते हडकायला. चला मग जेवण करून येऊ माघारी. जेवण केले आणि जेवण करून आता आलो आहे खाली. जायच्या आधी मी पण एवढे वेळ उपटून टाकलं होतं. आता ही तीन सारं धरले तर मी पण आता हे तिन्ही सारं तिथं दंडापर्यंत उपटून घेते आणि परत मग तोडायला बसते. तीन सारं धरल्यात आणि मधल्या साऱ्यामध्ये वेल टाकल्यात आणि जिथं जिथं वेल उपटलाय तिथे अशा खाली शेंगा आहेत त्या, हे लगेच खुरप्यानं उकरून घ्यायचे त्या आणि मग परत तोडायला बसायचे. म्हणजे खालच्या शेंगा पण नास होत नाही त्या, टिपका आला केला तर, नाही तर उगवते त्या शेंगा लगेच. तर आता हे तिन्ही पण सारं उपटून घेते आधी. पाण्याची कळशी भरून आणली आत्यानं. खाली मका पेरली, मकावर पाणी चालू आहे. खुरपं आणले तुम्हाला पण हेत आहे.
शेंगाचं वेल उपटून असं ढिगार लावले तो आणि आता तोडायला बसली मी. अशा शेंगा आहेत त्या. घुंगऱ्या शेंगा आहेत आपल्या, त्यामुळं सगळ्या शेंगा अशामध्ये बुडालाच आहेत. अशा एक एक शेंग तोडायची गरज नाही. असे मोठं धरायचे एक हाताने, दुसऱ्या हाताने पिरगाळले की लगेच एका टायमाला एक एक बचक निघते. फक्त हे एखादी एखादी उघडले अशी काढून टाकायच्या आधी आणि शेंगा तोडून घ्यायच्या. बारक्या मोठ्या सगळ्या तोडून घ्यायच्या, एक सुद्धा शेंग नाही ठेवायची. ही आता बारकी दिसते, पण ह्याच्यामध्ये पण चांगलं टचबाज शेंगदाणा असते आता बारक्यामध्ये सुद्धा, त्यामुळे एक पण नाही शेंग ठेवायची, सगळ्या तोडून घ्यायच्या. चांगल्या ते शेंगा. चला आता तोडून घेते. आता एक हातानं उरकत नाही तोडायला, दोन्ही हातानं पटापटा होतं तोडून. दुपारच्या 2 वाजले त्या. माझ्या आता एक पाटी भरली, चांगली शिग लावून भरली पाटी. बारीक टिपका चालू आहे सारखा, त्यामुळे शेंगा काय वाळू घालायचे नाही. तेही पिशवी आणली भरायला, पिशवीमध्ये वतते आता पाटी. पिशवी आणते आणि पिशवीत वतते पाटी. दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि चांगला टिपका चालू झाला आहे, अंगोल व्हायसारखा टिपका चालू झाला आहे. इथं आंबे खाली आलो आता 5 मिनटं उभं राहायला. माळावर खुरपत होतो तर किती ऊन होतं, दम निघत नव्हता उन्हात. आणि आता नेमकं भुईमुग काढायला सुरुवात केली की पाऊस चालू झालाय. पावसाने राडा केला.
चांगला.
माळावर होतो तो वाटायचं बरं झालं ऊन आहे, भुईमुग काढून होईल. आणि आज भुईमुग काढायला चालू केला तर
पण सगळा खपण्याचा पाऊस.
पाऊस मुदाम हे करायला लागलाय.
चांगलं नाटक.
वेळ आणला का खायला?
आई तर इथं तर म्हणलं.
असू दे, असू दे.
हो तिकडलं.
मका पण झाली भिजून सगळी. उगवायला लागली की अहो?
उगवलं काहीतरी. मग उगवलं की मग.
उगवली मका. मूग पेरलाय का?
हिरवा मूग पेरलं की आता.
हिरवा पेरला का? हिरवा मूग ही सारा तेच आहे का?
हा.
हां.
दोन सारे असतेल.
मूग पण इसकटलाय, उगवलाय मूग.
त्याच्यापेक्षा मोठं वाटत.
हिरवा मूग आहे.
ये इकडे.
बराच वेळ झाला पाऊस येत होता, आता उघडलाय पाऊस. आणि आता इथनं खालनं आंब्यापासून चाललोय आता वर. टिपका होता त्यावर इथं खाली आंब्यापाशी बसूनच तोडले वेल, एवढे तोडले. पाऊस चालू होता तोवर. आता खालनं चोपटं तोपटं तोडते आता, जास्त ढिगारा का उपटून ठेवत नाही, परत पावसाने वेल भिजले की हात घसरते तर तुटत नाही त्या शेंगा लवकर. 4:45 वाजल्या, टिपका काय उघडं नाही. शेंगा तिथं कागदाखाली झाकून ठेवल्या. सगळीकडनं आबाळ आले आणि चालले आता मी घरी. 5:30 वाजले त्या आणि टिपका उघडला तर मी खालनं भुईमुगाचं वेल आणलं आणि सगळ्या गुरणां टाकले, तर भरपूर टाकले. तर थोड्या वेळानं परत दिवस मावळ्यावर पाणी लावूनच बघायचं. आता फक्त हे रेडीला टाकायचं राहिले, तर रेडीला 2-4 टाकले. तर आता खालनं आणते अजून एक पाटी भरून आणि टाकते रेडीला. 6 वाजल्या आणि आता परत अजून आलो शेंगा तोडायला. आबाळ ती हाय भरपूर.
शेंगाचं कसं पाऊस पाण्याचं टाइम बघूनच करावं लागतं. वाजलेल्याला बघून नाही चालत, वाजलेल्याला बघून नाही चालत, पाऊस बघूनच काढावं लागतं.
हा हां,
खुरपा नाही वय ही तेव्हा आता शेंगाचं असंच करावं लागतं.
टिपका उघडला की येतोय, टिपका आला की आंब्याखाली जाऊन बसतोय, घरी जातोय.
बसलो नाही पाठीभर तोडले आंब्या खाली गेली काच पाठी भरली.
चाललं तोडायला. आंब्याखाली बसून बसून पण तोडल्या परत. चला आता पाऊस नाही आला तर आता तोडू अजून दिसच वर.
काच भरली पाठी. इंद्रायणीची पिशवी भरली, पिशवी भरली इंद्रायणी पेंडीची पिशवी होय
हां भरली का? जरा गोळी पेंटीची एक पिशवी भरली आत्याची.
तुमची.
आमची वे बघू शेवट आता घरी जाताना. सिक्रेट आहे आमचं, दावायचं नाही, <laughs> डायरेक्ट जाताना दाखवायचे.
दावायचं नाही होय, लपवून ठेवायचं होय. बर
7:30 वाजले त्या आणि आता शेंगा तोडायला दिसेना. आता सुट्टी केली तर शेंगा पिशतो होतो आणि घरी जाऊ. चला जायचं का तोडायचं अजून?
लाईट आणा इकडं
लाईट आणावी, मोबाईलची बॅटरी दाबू काय मग?
चालतंय.
चला चला शेंगा ओतून जाऊ घरी आता.
एवढ्या झाल्या.
आतापासून फिरून पाठी भरून. बर.